नमस्कार. ही कविता शेवटपर्यंत ऐका, स्वरचित कविता आहे की गरिबी कशाला म्हणतात. मी जेवण करत होतो आणि आईला मी विचारलं की म्हणलं आई कौन ग आई तू पापूड भाजून काढले. मी प्रश्न केला आईला की म्हणलं कौन ग आई तू पापूड भाजून काढले. म्हणे काय सांगू भाऊ, गोड तेलाचे भाव वाढले. प्रश्न होता माझा की कौन ग आई तू पापूड भाजून काढले, म्हणे भाऊ गोड तेलाचे भाव वाढले. आणि मला आईने उत्तर दिलं, कधी आपल्या शेतकऱ्याची परिस्थिती पण समजून घेत जा, कधी या शेतकऱ्याची परिस्थिती पण समजून घेत जा, जा घरातून जाऊन आण परात, कारण गोड तेलाचे भाव गेले म्हणे आता दीडशेच्या घरात. आणि या सर्व एकंदरीत परिस्थितीचा उल्लेख करून आईने छान असं स्वरचित गीत तयार केलेलं आहे आणि त्या गीतात सगळ्याच गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे गीत, हे स्वरचित गीत शेवटपर्यंत ऐका.
कोणी मनावर घेई नाही गोट ग, कस गरिबांना भरावा पोट. कोणी मनावर घेई नाही गोट ग, कस गरिबांना भरावा पोट, कस गरिबांना भरावा पोट. छोट्या बाळाला कळना काही ग, दे पापड तळून मलाई. छोट्या बाळाला कळना काही ग, दे पापड तळून आई. ह्या बाळाला समजू मी काही ग, भाव तेलाचे वाढलेलई. किती समजू ह्या बाळाला बाई ग, भाव तेलाचे वाढलेलई ग, भाव तेलाचे वाढलेलई. कोणी मनावर धरी नाही गोट ग, कस गरिबांना भरावा पोट, कस गरिबांना भरावा पोट. दर महिन्याला खात्यात आले ग पैसे, भावाना त्या पाठविले. लाडक्या बहिणीचे मन आनंदले ग, लाडक्या बहिणीचे मन आनंदले, लाडक्या बहिणीचे मन आनंदले ग. पण किराणात निघून गेले सारे, किराणात निघून गेले. कोणी मनावर धरी नाही गोट ग, कस गरिबांना भरावा पोट, कस गरिबांना भरावा पोट. लय किराणाचे भाव बाई झाले ग, लय किराणाचे भाव बाई झाले. नाही रुपाया राईना माग ग, नवरा बायकूत भांडण चाले. नाही रुपाया राईना माग ग नवरा बायकोत भांडण चाले. कोणी मनावर धरी नाही गोट ग कस गरिबांना भरावा पोट. कोणी मनावर धरी नाही गोट ग कस गरिबांना भरावा पोट, कस गरिबांना भरावा पोट.